ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पहाटे साडेपाचच्या सुमारास श्रीगोंदा शहराच्या नजीक असणाऱ्या मखरेवाडीच्या जवळ श्रीगोंदा अष्टविनायक दर्शनासाठी जाणाऱ्या श्रीगोंदा आगार अहिल्यानगर विभागाची बस या बसचा अपघात झाला आहे. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. यामधील काही प्रवाशांना किरकोळ स्वरूपाच्या दुखापत झाल्या आहेत अशी माहिती समजते. अष्टविनायक दर्शनासाठी जाणारी बस घोटवीवरनं काही प्रवासी घेऊन श्रीगोंद्याला येत होती. त्यानंतर ही बस पुढे प्रवास करणार होती. बसमध्ये एकूण चाळीस प्रवासी असल्याची माहिती समजते. यापैकी आठ प्रवासी जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती श्रीगोंदा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. समोरून येणाऱ्या एका वाहनानं बसला कट मारल्यानं चालकाचे बसवरील नियंत्रण सुटलं आणि सदरची बस ही रस्ता सोडून खाली उतरली. त्यामुळे वाहक बाजूस ही बस पलटी झाली असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितली आहे. यावेळी घटनास्थळी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी भेट दिली आहे. तर विभागीय वाहतूक अधीक्षक चौधरी यासह यंत्र अभियंता कासार तसेच श्रीगोंदा आगार व्यवस्थापक ढवळे यांनी अपघात ठिकाणी पाहणी करत जखमींची भेट घेऊन विचारपूस केली आहे.
श्रीगोंदा डेपोची श्रीगोंदा अष्टविनायक ही गाडी आज सकाळी पहाटे साडेपाचच्या सुमारास अ, पारगाव रोड मखरेवाडीच्या पुढे अ, पलटी झाल्याचे चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, या ठिकाणी जी श्रीगोंदा डेपोची श्रीगोंदा अष्टविनायक गाडी आहे, ही गाडी अ, घोटवीवरून घारगाववरून जे काही अष्टविनायक दर्शनासाठी जाणारे अ, भाविक भक्त आहेत त्यांना घेऊन अष्टविनायक दर्शनासाठी जात होती. मात्र मखरेवाडीच्या पुढे या अ, ठिकाणी त्या गाडीचा अ, नक्की कारण अद्यापही कोण कशामुळे घडले समजलेलं नाही. मात्र ही गाडी या ठिकाणी पलटी होऊन जवळपास या गाडीमध्ये एक्केचाळीस प्रवासी असल्याची माहिती मिळत आहे. किरकोळ जखमी झाले आहे, अ, कोणतीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नसल्याचं या ठिकाणचे प्रत्यक्षदर्शी सांगत आहेत. माझ्यासोबत काय या ठिकाणी ज्यावेळेस पहाटे घटना घडली काही प्रत्यक्षदर्शी होते, त्यांच्याकडून आपण काही माहिती जाणून घेऊया. अ, काय सांगाल, कधी घडली घटना? आणि
सकाळी पहाटे साडेपाचच्या दरम्यान पाऊस चालू होता. त्या दरम्यान ही बस चालली असताना पावसाच्या दरम्यान थोडंसं एकूण श्रीगोंद्याकून एक असं ड्रायव्हरचं सांगण्यात आलं की क्रेटा गाडीने थोडा धक्का म्हणजे कट मारला आणि त्या अनुषंगाने गाडी प्र पावसामुळे थोडंसं ब्रेक दाबण्यात आलं व त्यामुळे गाडी साईडला थोडीशी करली व त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पलटी झाली. आणि पलटी झाल्यानंतर आमच्या भागातील महिला वर्ग, पाठे जे लवकर उठणारे सगळं जास्त महिला वर्ग होता, त्यांनी धाव घेतली. धाव घेतली असता आमचे बंधू आमचे ठरले असतील काही भागातली माणसं, वाळके परिवारातील, मखरे परिवारातील, या धावपळ करून त्या प्रवाशांना सुखरूपमध्ये बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर श्रीगोंदा या ठिकाणी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. तर साधारणतः अंदाजे एक चाळीस एक्केचाळीस लोकांची संख्या होती, त्याच्यात महिला वर्ग होता. श्रीगोंद्यापास श्रीगोंदा येथून गोठवीकडे महिला वर्गाला आणण्यासाठी अष्टविनायकला जाण्यासाठी ही बस गेली होती. बस घेऊन जात असताना ह्या पावसाच्या दरम्यान हा अपघात झाला. त्यातून सदैवाने लोक सुखरूप आहेत आणि काहींना अल्पशा अशा जखमा झाल्या आहेत, तरी श्रीगोंदा या ठिकाणी त्यांना रुग्णालयात दाखल केलं आहे.
जवळपास एक्केचाळीस प्रवासी या बसमध्ये होते अशी माहिती मिळत आहे. त्या अनुषंगाने कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. बस पलटी झाल्याने या ठिकाणी मोठा अनर्थ टळला असंच म्हणावं लागणार आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
उत्तम बारगुजे.
आणि तुम्ही
गोठीवरून यायला चालतो अष्टविनायक.
बरं, काय झालं नेमकं?
मध बाजू घालत होतो ना आम्ही, त्याच्यामुळे काही कळालं नाही.
हां.
तर फार पडली गाडीतून, जेव्हा आम्हाला लागलं तेव्हा आरडायला सुरुवात केली.
गाडीत किती जण होते?
मग ते असं चाळीस
चाळीस.
हां, बरं, मग तुम्हाला आता काय काय लागलं आहे?
चाळीस जण. ते काही डोक्याला लागलं ही पाठाळ
बरं, मग आता डॉक्टरनी काय सांगितलं आहे?
छाती एक ते कॅन्सर चाललं.
बरं, आणि मग आता जी एस टीवाले त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी काहीच नाही, हजार रुपये स्पॉट म्हणजे जे ऍडमिट येतं त्यांच्यासाठी हजार रुपये मदत दिली त्यांनी आणि बाकी त्यांना किरकोळ जखमी होते त्यांना पाचशे रुपये मदत.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.